श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. श्रोते हो, यावर्षी पौर्णिमा ही एकोणीस ऑगस्ट रोजी आलेली आहे. या दिवशी रक्षाबंधन हा सण संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. यावर्षी पौर्णिमा ही अठरा ऑगस्ट या रोजी तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होणार असून अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत ही तिथी आहे. हा संपूर्ण पौर्णिमेचा कालावधी आहे, परंतु पौर्णिमेला भद्राचे सावट आहे आणि पौर्णिमेमध्ये भद्राचे सावट हे आठ तास आहे. या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य केले जात नाही, तसेच राखीही बांधली जात नाही. विधिवत शास्त्रशुद्ध पद्धतीने बांधलेली राखी ही शुभ मानली जाते. बहीण भावाचे पवित्र बंधन हे या कालावधीमध्ये अधिक दृढ होत असते. चांगल्या भावनेने मंगलमय वातावरणामध्ये बांधलेली ही राखी भावाला रक्षा कवचाचे काम करते आणि भाऊ बहीण हे परस्पर पूरक आहेत असे सांगण्याचे हे द्योतक आहे. बहीण बहीण भावाचे नाते हे अजून दृढ होण्यासाठी हा सण संपूर्ण देशभर उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी रक्षाबंधनाचा मुहूर्त हा एक वाज दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होत असून रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये रक्षाबंधन करण्याचा सर्वोत्तम कालावधी आहे. तुम्हाला संध्याकाळी जर राखी बांधावायची असेल तर या दिवशी प्रदोषकाल हा सर्वोत्तम आहे. प्रदोष कालावधी हा सायंकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांपासून सुरू होत असून रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये आपण नक्कीच आपल्या भावाला राखी बांधू शकतो. भद्रा कालावधीमध्ये कोणतेच शुभ काम केले जात नाही किंवा कुठल्याही कामाची सुरुवात केली जात नाही. असे करण्याचे काय कारण असेल? चला तर मग आपण त्याविषयी कोणती कथा आहे ती पाहूयात. असे म्हटले जाते की रावणाची बहीण शूर्पणिका शूर्पणखा हिने रावणाला भद्रा कालावधीमध्येच राखी बांधली होती आणि त्यामुळेच रामा रावणाचा रामाकरवी मृत्यू झाला आणि रावणाच्या संपूर्ण कुळाचा नाश झाला असे म्हटले जाते. शास्त्रामध्ये भद्रा कालावधी हा अशुभ मानला जातो आणि म्हणूनच या कालावधीमध्ये आपण कोणतेही शुभ काम करत नाहीत.
भद्रा ही शनी महाराज यांची बहीण आहे. तसेच सूर्यदेव व माता छाया यांची संतान आहे. भद्रा यांचा जन्म हा राक्षसांचा संहार नाश करण्यासाठी झाला होता. परंतु भद्रा जेव्हा जन्माला आली तेव्हा लगेचच त्यांनी संपूर्ण पृथ्वी गिळंकृत करायला सुरुवात केली आणि त्यामुळेच जिथे जिथे होम हवन किंवा धार्मिक शुभकार्य होत होते त्या सर्व कार्यांमध्ये विघ्ने येऊ लागली आणि ते कार्य पूर्णत्वास जात नसे. आणि या कारणामुळेच भद्रा कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे शुभ शुभ कार्य केले जात नाही. भद्रा ही तिन्ही लोकांमध्ये असते अशी आख्यायिका आहे आणि जेव्हा ती पृथ्वीवरती असते तेव्हा तिचा मुखभाग हा समोर असतो. यावर्षी हा कालावधी एकोणीस ऑगस्ट दहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी ते बारा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत आहे आणि म्हणूनच या कालावधीमध्ये आपण कुठलेही शुभ कार्य किंवा राखी बांधणे इत्यादी टाळावयाचे आहे. आणि म्हणूनच यावर्षी असणारा शुभमुहूर्त म्हणजेच दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होत असून रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये आपण रक्षाबंधन हा सुंदर असा सण साजरा करून भाऊ बहिणींनी एकमेकांना शुभ आशीर्वाद द्यावेत, चांगल्या शुभेच्छा देऊन हा सण सर्वांनी उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरा करावा. सर्वांना रक्षाबंधन या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.